अरे बापरे, एवढी घाण आपल्या टाकीत होती, इथं चिखलच वाटतोय. मित्रांनो, अशी टाकी तुमच्या घरावर देखील असेल तर तुम्हाला एक प्रॉब्लेम नक्की जाणवला असेल, ती टाकी साफ कशी करायची. टाकी साफ करण्यासाठी तुम्ही काय केलं असेल, बऱ्याच वेळा पाणी सोडून दिलं असेल सगळं टाकीतलं, पण तरी पण टाकी साफ होत नाही. तर टाकी साफ करण्यासाठी मी एक सिंपल जुगाड दाखवणार आहे. टाकीतलं पाणी खाली न करता एकदम सिंपलरित्या आपण टाकी खाली करू शकतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, एकदम सिंपल ट्रिक आहे, तुम्ही पण तुमच्या घरी करू शकता. यासाठी आपल्याला लागणार आहे पाणी बॉटल आणि एक पाईप लागणार आहे. तर सिम्पली पाणी बॉटल अगोदर कट करून घ्यायची. असं बघा, कात्रीने कट करून म्हणजे एका लाईनीत येईल. हा बघा, एका लाईनीत कट केली ना म्हणजे ती एक व्यवस्थित बसती टाकीच्या बोर्डाला. असे थोडंफार चालेल 19-20, पण लय पण नको हो का असे. नंतर काय करायचं, इथं जरा अशी कट मारून घ्यायची. का कट मारून घ्यायचे ते पण सांगतो मी तुम्हाला. कट मारल्यावर काय होतं बघा, असं जर दाबलं तर ते असं दबतं, म्हणजे खाली बसतं असं थोडक्यात सरफेसला, असं आतलं जे काय असेल ते ओढून घेतं. तर दुसरं पाईप घेतलेला आपण, पाईप ह्या अशा प्रकारे ह्याच्यात गुंतवायचा. बघा, ह्याच्यात फिट होणारच घेतला आहे मी बरोबर, तुम्ही पण ह्याच्यात फिट होणारच घ्या. नसेल फिट होणार, थोडा कमी जास्त असेल तर टेप लावून घ्या. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. अशा प्रकारे टेप लावला तर ते हलणार पण नाही. आता मित्रांनो, हे जुगाड तयार झालंय आपला. आता तुम्हाला दाखवतो टाकीत किती घाण असते. जनरली आपण खेड्यात जर राहत असेल तर त्या टाकीत पाणी जे येतं ते बोरचं येतं, आणि बोरवेलच्या पाण्याबरोबर माती 100% येतेच. किती तुम्ही फिल्टर लावला काही झाला तरी 1-2 वर्षानंतर माती येते. आमची टाकी जवळपास 1.5-2 वर्षापूर्वीपासून आहे, ती साफच नाही केलेली. तर आत्ता मी गेलो तुम्हाला दिसली माती, तुम्हाला पण दाखवतो बघा किती माती. तर ती साफ करणार आहे आपण. चला बघूया काम करते काही जुगाड. चला मित्रांनो, ही टाकी बघू शकता, याच्यामध्ये किती माती तुम्हाला दाखवतो. आणि जी आपण बॉटल लावलेला भाग आहे तो टाकीत सोडायचा ॲज अ फुटबॉल. मग आपण अशा प्रकारे सोडलेलं आहे आणि पुढच्या साईडने वाढायचं. आणि जिथं मातीचा एरिया आहे तिथं ते फुटबॉल टाईप ठेवायचं. पण आमचा प्रॉब्लेम काय होत होता की ती तरंगत होतं वर प्लॅस्टिकचं असल्यामुळं, मग त्यामुळं आम्ही एक रॉड बांधला त्याला आणि सरळ करून घेतलं.
काय झालं, त्याने बांधल्यामुळं आपल्याला पाईप जिकडं पाहिजे तिकडं फिरवता येतं. आता पाणी तर बंद झालं, पाणी वाढायला लागलं बहुतेक.
पाणी बंद झालं त्याला तेच.
येईल येईल.
आता हे असं.
मित्रांनो, आता टाकीमध्ये बघू शकता किती माती साचलेली खाली. हे सगळं बोरवेलचं पाणी असल्यामुळं साचलेलं आहे आणि पाणी जरी सोडून दिलं तरी पूर्ण माती निघत नाही, त्यामुळे हे जुगाड केलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघू शकता ही आणि शेवटपर्यंत बघा सगळी माती निघते का नाही. चला आता सायपन टाईप वडूया आपण ह्याला आणि पाणी काढूया. म्हणजे पाणी एकदा चालू झालं की बघूया कसं पाणी निघतंय, म्हणजे माती निघते. तिथं जिथं माती आहे तिथं ठेवायचं फक्त ते. हो का, हो का, घाण पाणी बघा यायला लागलं, अजून काळं येतं पर माती माती. हो का, हो का, हो का, आई, अरे बापरे किती पाणी येते बघा खराब. ही सगळी माती खाली जाऊन बसलेली टाकीच्या खाली. हो का, हो का, कसलं पाणी ही येते खराब. हो रे. आणि हे पाईप बघू शकता तुम्ही, टाकीतच जोडलेलं आहे, काय दुसरं काही हे नाही, गांडवा गांडवीचा धंदा नाही. पाणी बघू शकता हो का, खराब, किती पाणी खराब आहे. अरे बापरे, अय, चिखलच आलं का ते. मित्रांनो, अशा प्रकारे या जुगाडाच्या मदतीने तुम्ही तुमची टाकी साफ करू शकता. टाकीचा जो बॉटम असतो तिथं माती जाऊन बसलेली असते, ते साफ करू शकता. कसा वाटला जुगाड कमेंट करून नक्की सांगा. अजून एकदा मातीवर नाही बरं खराब बघा किती पाणी येते, पाणी ओके हो कसलं खराब पाणी येते. तेच पाणी आपण पितो. तर हे 6 महिन्यातून एकदा अशी टाकी क्लीन केली पाहिजे, काही पाणी पूर्ण सोडून द्यायची पण गरज नाही. मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो टाकी किती साफ झाली, म्हणजे माती किती निघून गेली बघू शकता. जवळपास 95% टाकी साफ झाली. माती बघा, आधी बॉटमच दिसत नव्हतं, सगळं काळं दिसत होतं, आता सगळी माती जवळपास निघून गेलेली. कसं आहे बघू शकता, आहे का नाही चांगली आयडिया? तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करून बघू शकता. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, जोपर्यंत असं स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत तो पाईप हलवत राहायचा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
घाण संपली की काय?
येते मित्रांनो बघा, हे रॉड बांधल्यामुळे ना जमायला लागलं जरा माती बघा ह्याच्या मागं.
हे बघा किती किती घाण आहे.
बंद करतो आता.
करू का बंद हे?
बघू दे की अजून गाणी येणार. बोल की तू काहीतरी.
काय बोलू? मित्रांनो, ही ट्रिक तुम्हाला माहीत होती का?
हम्म?
बघा ही किती घाण पाणी निघतंय. खडे पण निघतायत.
तरी पण निघतं.
हम्म. शी, एवढं घाण पाणी.
घाण पाणी म्हणजे माती फक्त.
तेच की, एवढी घाण पाणी, माती. <laughs>
चिखलाचं गटाराचं पाणी असलं
तेच की, मी तेच म्हणते की किती घाण पाणी निघल्यागत वाटतं इथे. आणि आपणच धुतो या पाण्याने केस धु, <laughs> भाज्या धु. मोठ्या मोठ्या शिटींनी पण असंच होत असेल. त्यांचे तर टाके कोण स्वच्छ करत असतील नाही का? तर त्यांनी हा जुगाड वापरून सुद्धा टाके स्वच्छ करू शकता तुम्ही सुद्धा. घरची म्हणा, सिटीतल्या म्हणा, परत खाली आपल्या खाली असल्यात मोठ्या मोठ्या हौदमधलं पण असंच पाणी तुम्ही स्वच्छ करू शकता.
बंद कर.